उत्तर प्रदेश सरकारने पूर्वांचल आणि दक्षिणांचल भागातील दोन प्रमुख वीज वितरण कंपन्यांचे खाजगीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. या विरोधात देशभरातून विरोधकाचे वादळ उठले असून ऑल इंडिया पॉवर इंजिनियर्स फेडरेशनने 9 जुलै रोजी देशव्यापी संपाचे आवाहन केले आहे. या संपात संपूर्ण भारतातून वीज वितरण, उत्पादन आणि ट्रान्समिशन क्षेत्रातील जवळपास 27 लाख कर्मचारी सहभागी होणार आहेत. या संपाचा थेट परिणाम संपूर्ण देशभरात वीज पुरवठा कोलमडण्याच्या शक्यतेवर होणार आहे. बडनेरा येथील वीज वितरण उपकार्यकारी अभियंता या कार्यालयाशी सिटी न्यूजने संपर्क साधला असता या संपाबाबत दुजोरा दिला गेलाय. मात्र अजून अधिकृत पत्रक प्राप्त झाले नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या संपामुळे सामान्य जनतेला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. वीज नसल्याने उद्योगधंदे, रुग्णालय, रेल्वे, इंटरनेट सेवा आणि दैनंदिन जीवन विस्कळीत होण्याची शक्यता आहे. संपात सहभागी संघटनांनी सरकारला स्पष्ट शब्दात सांगितले आहे, जर खाजगीकरण थांबवले नाही तर आम्ही वीज पुरवठा थांबविणार.